Welcome back to my channel. आज आहे 20 ऑक्टोबर आणि आज आपण चाललेलो आहोत. ही बघा, हे माझं लगेज आहे आणि कुठे चाललो आहे, कोणासोबत चाललो आहे हे तुम्हाला बघायचं असेल तर पूर्ण व्लॉग तुम्हाला कंटिन्यू करायला लागेल.
मालूम है तेरे बाप को मत सिखा.
आणि आपण चाललो आहे दिवाळीत. दिवाळीत चाललो आहे तर थोडं मला वाईट वाटतं की दिवाळीत चाललो आहे. जेव्हा तिकीट बुक करत होतो तेव्हा पाहिलं नव्हतं म्हणजे कधी काय आहे, ते एक थोडं चूक झाली आमची.
ओहो, अच्छा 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 अच्छा.
आणि आम्ही तिकीट्स बुक केली आहे. तर कोणासोबत चाललो आहे, कुठे चाललो आहे हे तुम्हाला व्लॉगमध्ये नक्कीच कळेल. जायच्या आधी हे बघा, ही आपली रांगोळी आहे जी मी काढलेली आहे, कारण की आता 10 दिवस मला रांगोळी काढायला मिळणार नाही आहे त्याच्यासाठी. आणि थोडा आपण नाश्ता पण घेतला आहे सोबत. तर कुठल्या तरी एका लेओवरला, ओ I told,
अरे कहना क्या चाहते हो?
आहा, कुठल्या तरी लेओवरला आपण बसून नाश्ता करणार आहोत. कुठे काय ते सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच.
चालू का?
तू नको बघू तिथं, जास्तच दाखवतो आपण.
नाही.
चाल.
बघ बस.
तर आपण इंटरनॅशनल एअरपोर्टवरती थेपले खातोय.
मैं गरीब हूँ.
मग मम्मीने बनवून दिलेले, आजच दुपारी ती बनवत होती. तर आम्ही टोटल 3 जण आहोत आणि सगळ्यांसाठी मम्मीने थेपले दिले चांगले.
ओहो, अच्छा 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 अच्छा.
चेकिंग केलं, वेब चेकिंग झालेलं आहे, लगेज गेलेलं आहे आमचं. आणि आता आम्ही थांबलेलो आहोत आमच्या मेन बोर्डिंगसाठी. ते 8 वाजता चालू होणार आहे. आता वाजलेले आहेत 7:30 आणि खूपच भूक लागलेली आहे. इतकं चालले ना मी आज, असं वाटतं किती चालले आणि किती नाही.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
तो हम जा रहे हैं, अभी बैठ रहे हैं हमारे सीट्स पे और मुझे मिली है विंडो सीट.
नहीं नहीं, अभी जा रहे हैं हम लोग सीट पे बैठने.
<laughs> Thank you.
मैंने दी है window seat.
<laughs> ते बॅगेज कलेक्ट करायला आम्हाला ट्रेनने जावं लागतंय.
कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
खूप चांगलं वाटतं आहे आम्हाला.
आपल्या इंडियामध्ये बरं आहे ना, जिथे आपण लँड करतो तिथेच आपल्याला बॅगेज मिळतात. कसं वाटतं इथं ट्रेनने जा परत?
खूप काही मला ते शब्द नाही येत आहे.
New experience, new experience. खूप मगजमारी आहे. तेच ना, मगजमारी किती आहे. इथेच बॅग दिली असती काय झालं असतं त्यांचं? किती टाइमपास होतो आपला. प्लेन मध्ये आम्ही लोक आले आणि आता ट्रेन मध्ये चाललं आहे बॅगेजसाठी सामान लेने के लिए, अटैची लेने के लिए जाना पड़ेगा.
नाही जनाची तर मनाची तर ठेव.
हे काय मला बरं वाटलेलं नाहीये. तुम्हाला
काय पद्धत आहे? काय पद्धत आहे तेच ना. एक तर विमानांमध्ये 4 तास बसा, आता परत ह्याच्यामध्ये उभे राहा आणि हे शोधून हे ढूंढते ढूंढते इतना तकलीफ हुआ. हा ना, किती चालायला लागलं, वर जातो, खाली येतो. संडासमध्ये खूप लाईन होती.
क्या बोला तूने?
संडासमध्ये खूप लाईन होती. ते अर्ध तर इथलची काही भाषा कळत नाही, इंग्लिश पण एकदम छोट्या छोट्या अक्षरांमध्ये लिहिलेलं आहे. तर इथे याल तर थोडे रिसर्च करून या. काय बोलायचं तुम्हाला? नाही.
आणि आता आम्ही पोचलेलो आहोत कुठे ते बघायसाठी तुम्हाला दुसरा ब्लॉग बघावा लागेल. एकच सांगेल की इथे वॉशरूमला तंडास असं म्हणतात. कुठे ते नक्की मला कमेंट करून सांगा. इथपर्यंत ब्लॉग बघण्यासाठी thank you so much. भेटूया असंच पुढच्या ब्लॉगमध्ये.